नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे अखेर वाल्मिक कराडला मोक्का लावण्यात आला. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय की चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. <clears throat> मित्रांनो, आपण पाहिलं की वाल्मिक कराड, परळी आणि मसाजोग असं एक गुन्हेगाराचं केंद्रबिंदू बनल्यावानी झालं. म्हणजे मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या 9 डिसेंबरला वादिवाद झाला आणि 6 डिसेंबरला वादिवाद झाला, 9 डिसेंबरला अपहरण झाला आणि खून झाला. या खुनामध्ये 8 आरोपी निष्पन्न झाले, त्यातले 7 अटक झाले तर एक फरार. आणि याचा मुख्य सूत्रधार म्हणजे वाल्मिक कराड म्हणून अख्खा बीड जिल्हा कालवा करत होता. त्यातच संतोष देशमुखाच्या मारेकऱ्यांना मोका लावा अशी जनतेतून मागणी येत होती. काल देखील संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी वाल्मिक कराडवरती मोक्का दाखल करावा म्हणून पाण्याच्या टाकीवरती चढून आंदोलन केलं. त्यातच मसाजोग गावचे जे सगळे ग्रामस्थ आहेत हे ग्रामस्थ देखील भयभीत झाले होते. यांचं देखील मत होतं की वाल्मिक कराडवरती मोक्का दाखल करण्यात यावा, वाल्मिक कराड जर सुटला तर आमचं सगळ्यांचं जगणं मुश्किल होईल असं प्रत्येकाला वाटत होतं. आणि काल जे आंदोलन झालं या आंदोलनाचा भडका महाराष्ट्रामध्ये उठला असता म्हणून काल देवेंद्र फडणवीस यांनी CIDच्या पथकाला तसंच पोलीस अधीक्षक बीडचे आणि SIT चे जे प्रमुख होते यांना सगळ्यांना फोनवरती संभाषण केलं, बोलणं झालं, त्यांना सांगितलं एकही आरोपी सुटला नाही पाहिजे. तसंच सुरेश धस, संदीप क्षीरसागर, नमिता मुंदडा, प्रकाश सोळंकी अशा अनेकांनी हे प्रकरण गांभीर्याने घेऊन लावून धरलं होतं. त्यातच नागपूरच्या अधिवेशनात देखील ह्या प्रकरणाचा फार गाजावाजा झाला होता. वाल्मिक कराड याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहता वाल्मिक कराडवर आतापर्यंत 15 गुन्हे दाखल आहेत आणि या 15 गुन्ह्यात बरेच असे गुन्हे की गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये खून, खंडणी, अपहरण, त्याचबरोबर बेकायदेशीर जमीन बळकवणे असे म्हणजे परळी पोलीस स्टेशन असेल, अंबेजोगाई पोलीस स्टेशन असेल, दिंडोरी पोलीस स्टेशन असेल, अशा विविध पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराड याच्यावरती 15 गुन्हे दाखल आहेत. हे यापैकी 4 गुन्ह्यात तो निर्दोष सुटलेला आहे, तर इतर गुन्ह्यांमध्ये चौकशी सुरू आहे, इतर गुन्ह्यांचे कोर्ट प्रक्रिया चालू आहे. त्यातच जे संतोष देशमुख हत्याकांड घडलं यामध्ये देखील याचा जो 6 तारखेचं खंडणी पैसे मागण्याचा जो प्रकार झाला होता या खंडणीच्या आरोपाखाली वाल्मिक कराड याला त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली होती. परंतु बाकीच्यांना म्हणजे इतरांना असं वाटत होतं की वाल्मिक कराड हा संतोष देशमुख प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आहे आणि त्यामुळे त्याला संतोष देशमुखच्या गुन्ह्यामध्ये म्हणजे 302 मध्ये अटक करण्यात यावी असं अनेकांचं म्हणणं होतं. त्यातच जितेंद्र आव्हाड असतील म्हणजे विरोधी पक्षातले नेते असतील, संजय राऊत असतील, जितेंद्र आव्हाड यांनी देखील या विषयावरती फार मोठा असा आवाज उठवला होता की वाल्मिक कराडवर म्हणजे आकावरती मोका लागला पाहिजे असं एकंदरीत ब्रीदवाक्य झालं होतं. परंतु हे घडत असताना वाल्मिक कराड याच्या समर्थनार्थ देखील अनेक लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. म्हणजे परळी शहर आज कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. वाल्मिक कराडची आई या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या समोर उपोषणास बसल्या होत्या की माझ्या मुलाला नाहक या प्रकरणामध्ये गुंतवलं जात आहे असं म्हणून ते उपोषणाला बसल्या होत्या. पोलीस प्रशासनाने देखील त्यांना सांगितलं होतं की उपोषण मागे घ्यावं, आपण जी काय कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे ती सुरू राहील, परंतु ते उपोषण मागे घेतलं नाही. पोलिसांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू झाला. परंतु काल जे संतोष देशमुख यांचं जे आंदोलन झालं या आंदोलनाचा भडका हा महाराष्ट्रभर उडू नये, उठू नये म्हणून वाल्मिक कराड याच्यावरती मोक्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आणि वाल्मिक कराड यांना कमीत कमी 6 वर्ष तरी या मोक्याच्या गुन्ह्यामध्ये जेलमध्ये राहावं लागेल. परंतु आता त्यात दुसरी एक गोष्ट अशी आहे की मोका दाखल केला हा इतर गुन्ह्यांसाठी केला असेल, पण संतोष देशमुख हत्याकांडामध्ये म्हणजे जो हत्याकांड घडलं त्याच्यात 302 चा गुन्हा हा वाल्मिक कराड याच्यावरती दाखल झाला का हे देखील बघणं महत्वाचं आहे. परंतु हा गुन्हा सध्या तरी दाखल केलेला नाही असं एकंदरीत दिसतंय. जे 15 पाठीमागचे जे 15 गुन्हे आहेत या 15 गुन्ह्यांच्या आरोपामध्ये मोक्याची कारवाई केलेली आहे. तर यामुळं बीडचं जनजीवन सगळं विस्कळीत झालेलं आहे आणि मोक्का लागल्याची ही घोषणा होताच अख्खं परळी शहरातले जे काय समर्थक होते हे सगळे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि परळी शहर हे बंद ठेवण्यात आलेलं आहे. तसंच उद्या देखील बीड जिल्हा हा बंद राहणार आहे वाल्मिक कराड याच्यावरती मोका लावल्यामुळं. परंतु प्रशासनाला या गोष्टी हाताळण्यात यश येईल एवढंच यातून. आणि देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलं होतं की याच्यातून एकही आरोपी सुटणार नाही, परंतु आरोपी सुटण्याच्या मार्गावरती होता, परंतु जनतेचा जो रेटा एवढा वाढत गेला लोकांचा की प्रशासनाला यावर कारवाईच करावी लागली आणि त्यामुळं वाल्मिक कराड याच्यावरती मोका दाखल झालेला आहे. तर आज एवढंच. उद्या बाकीच्या अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत की मोक्यामध्ये काय काय प्रोसिजर म्हणजे कुठल्या गुन्ह्यासाठी मोका लावलेला आहे हे देखील आपण पाहणार आहे. त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करावा म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ आमचे पाहता येतील. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.